सोयगावसह तालुक्यात कपाशी पिकांवरती मर रोगाच्या प्रादुर्भावामुळे तीन दिवसांमध्ये चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवरील कपाशी उपटून फेकल्याचा प्रकार शनिवारी उघडकीस आला आहे. मर रोगाच्या प्रादुर्भावामुळे सोयगाव तालुक्यात दहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरवरील कपाशी पिके बाधित झाल्याचा अंदाज तालुका कृषी विभागाच्या पाहणीमध्ये उघडकीस आला आहे. मर रोगामुळे कपाशीचे पिके जळून जात असल्याने तीन दिवसांमध्ये जवळपास चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवरील कपाशीचे पिके शेतकऱ्यांनी उपटून फेकली आहेत. कपाशीची वाढ होत नसल्याने अखेर सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिके उपटून नष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. सोयगावसह तालुक्यात एकतीस हजार नऊशे पन्नास हेक्टरवर कपाशीची विक्रमी लागवड झाली होती. मात्र या हंगामात अचानक मर रोगाचा प्रादुर्भाव कपाशी पिकांवरती आल्यामुळे शेतकरी मोठ्या कोंडीत सापडला आहे. त्याचबरोबर तालुका कृषी विभागाने दिलेल्या उपाययोजना करून देखील पिकांच्या वाढीमध्ये सुधारणा होत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी थेट बाधित क्षेत्र उपटून फेकण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यामुळे सोयगाव, जरंडी या दोन मंडळात चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवरील पिके उपटून त्या जागेवरती मक्याची लागवड सुरू झाली आहे. शनिवारी निमखेडी शिवारात तब्बल पस्तीस हेक्टरवरील कपाशीची पिके उपटून तर निमखेडी शिवारात शेतकरी बापू दिगंबर पाटील यांनी गट क्रमांक सत्त्याण्णव मध्ये वीस एकर कपाशीपैकी चार एकर क्षेत्र बाधित झाल्यामुळे संसर्ग वाढू नये यासाठी कपाशी ही फेकली असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान मर रोगाचा प्रभाव सर्वाधिक सोयगाव आणि बनोटी मंडळात आढळून येत आहे. बनोटी मंडळात सर्वाधिक दहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर हेक्टरवर कपाशीची लागवड करण्यात आली आहे. तर सावळदबारा मंडळात सर्वात कमी चार हजार तीनशे तीन हेक्टरवर कपाशीची लागवड झालेली आहे. खरीपाच्या हंगामात ऑगस्ट महिन्यात खरीपाच्या पिकांची मशागतीची वेळ असते आणि या महिन्यामध्ये पिकांची आंतर मशागत अंतिम टप्प्यात येते. परंतु आकस्मिक मरचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे मशागतीऐवजी पिके उपटून फेकावी लागत आहे आणि त्यामुळे निंदणीसाठी मजूर लावण्याऐवजी कपाशीची पिके उपटण्यासाठी मजूर लावण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.